हा विरोधी पक्षाच्या सरकारांना टेरराईज करण्यासाठी, त्यांच्यात दहशत निर्माण करण्यासाठी आणलेला कायदा आहे, लक्षात घ्या. तुमच्या सरकारचे मुख्यमंत्री काय धुतल्या तांदळासारखे आहेत? मंत्री धुतल्या तांदळासारखे आहेत? महाराष्ट्रामधलेच मंत्री आणि आधीचे मुख्यमंत्री घ्या, ते रोज तुरुंगात जायला पाहिजेत आणि त्यांना रोज बरखास्त केलं पाहिजे. अमित शहा, संजय शिरसाट, एकनाथ शिंदे, संजय राठोड, हां गिरीश महाजन असे जे मंत्री आहेत त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना तुरुंगात टाकून त्यांना बरखास्त करणार आहेत का? नाही. असं आमच्या मुख्यमंत्र्यांवरती भयंकर गुन्हे आहेत. अनेक खासदार आज राज्यसभेत, लोकसभेत विरोधी पक्षातून घेतले, त्यांच्यावरती गुन्हे आहेत. पण हा कायदा आणलेला आहे विरोधी पक्षाच्या सरकारमधले मंत्री आणि मुख्यमंत्र्यांना घाबरवण्यासाठी. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाविरुद्ध जो वणवा पेटवलेला मतचोरी संदर्भात, त्याच्यामुळे त्यांना आता मतचोरी करून निवडणुका जिंकता येणार नाही. अशा परिस्थितीत राज्यामध्ये अनेक सरकारं विरोधी पक्षाची येतील, ती सरकारं पूर्ण पक्षांतर करून भाजपमध्ये आणता यावीत म्हणून हा कायदा केला. मुख्यमंत्र्यांना अटक करतो, नाहीतर संपूर्ण सरकारसह भाजपमध्ये या, यासाठी आणलेला हा कायदा आहे. हा हुकुमशाहीचं शेवटचं शिखर आहे.
तर पंतप्रधानांना सुद्धा यात सामील करून घेतलंय.
Zee चोवीस तास.